लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विविध मागण्यांसाठी गेल्या चार दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आणि बिऱ्हाड आंदोलन करत असलेल्या शेतकऱ्यांनी आज शुक्रवारी देखील आंदोलन हे सुरूच ठेवलेले आहे. आज एक तारखेपर्यंत सायंकाळपर्यंत सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर Mumbai कडे जाण्याचा किंवा नाशिकमध्येच आमरण उपोषण करण्याचा आयोजकांनी इशारा दिलेला आहे. शेतीला हमीभाव मिळाला पाहिजे, वनजमिनी चार हेक्टरपर्यंत शेतकऱ्याच्या नावे कराव्या, जुनी पेन्शन योजना लागू करावी यांसह विविध मागण्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वाखाली नाशिकमधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या चार दिवसांपासून आंदोलकांनी ठिय्या मांडलेला आहे. अशोक स्तंभ ते जुने सीबीएस या मार्गावर आंदोलनकर्ते बसलेले आहेत. रस्त्यावरच स्वयंपाक करून ठिय्या देणाऱ्या आंदोलनकर्त्यामुळे शहर वाहतुकीचा बोजवारा उडाला आहे. आंदोलनकर्त्यांचे प्रतिनिधी आणि जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्यात झालेल्या तिसऱ्या बैठकीत देखील काहीही तोडगा न निघाल्यानं राज्य सरकारसोबत काल गुरुवारी रात्री उशिरापर्यंत बैठक सुरू होती. तर आज मागण्या मान्य झाल्या नाही तर Mumbai कडे जाण्याचा किंवा नाशिकमध्येच आमरण उपोषण करण्याचा निर्णय पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.